पाऊस चालू आहे, कुठलंच काही नाही राहिलेलं, चारा नाही राहिला, कांदे नाही राहिले, मका पण नाही राहिली.
रोप नाही राहिले, कांदे नाही राहिले, पाऊस चालू आहे. हा? हा ना, गारपीट पाण्यात पडलं नाही तरी बरं.
परिस्थिती खूप अवघड झालेली आहे. शासनानं कुठली मदत देण्यात तयार नाही.
हे बाई, असे मोड आले. काय करायचं आम्ही?
हा ताईनी बरोबर.
हा? हे असे असं नका ना रे. ना ना ये
अशी परिस्थिती झालेली आहे.
चला मध्ये वा. हसू नका.
रुपयाच्या पुढे पैसे नाही टाकत शासन.
वास येऊन राहिले बे प्यायला.
काय केलं पाहिजे? मका खराब झालेले, कांदे खराब झाले, काय केलं पाहिजे?
प्यायचं झालं, कांद्याचं नुकसान झाले. पाय बरं इथे.
नाही, पूर्ण नाव.
विमल नामदेव डांगे. आमच्या इथे खूप पाऊस झालेला आहे आणि 6 महिन्यापासून सारखा पाऊस, आयुष्यात आल्यापासून सारखा पाऊस आहे. आम्ही काय करायचं? हा, शासनाने काहीच पैसे दिले नाही, आले तरी दिले नाही.
कोणतं पीक राहिलेलं नाही.
कोणचंच पीक नाही राहिलं, कांदे तसेच, रोप तसंच. हा, उन्हाळा कांद्याला भाव नाही. हा, कांद्याची परिस्थिती भलती अवघड आहे.
कांद्याची परिस्थिती
काय करायचं आम्ही? चारे
चारे
खर्च सुद्धा फिटणार नाही
गेले.
गेले, मका नाही, काही.
म्हणा, एवढे कांदे लावले त्याचा.
हा.
बोलू का? सुनील बबन डांगे, शेतकरी देवरगावचा. अशी परिस्थिती झालेली आहे का सतत पावसामुळं पाऊस उघडत नाही, कमरा इतकं पाणी मक्यामध्ये. 6 महिन्यापासून पाऊस चाललेला आहे, कांदे गेलेले, मका गेलेले. अशी अवघड परिस्थिती झाली की शासनानं मदत 1200 ते 1500 रुपयाच्या पुढे पैसे देत नाही. आम्ही काय करायचं आता? अशी परिस्थिती झाली आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला आहे आता या गोष्टीचं. सतत पाऊस चाललेला आहे. ते बा मका खराब झालेली आहे, पाण्यामध्ये कमरा इतकं पाणी आहे, त्यामुळं परिस्थिती खूप अवघड झालेली आहे. शासन बी मदत देत नाही, काहीच नाही, पाऊस बी उघडत नाही, त्यामुळं खूप अवघड परिस्थिती झालेली आहे.